shivsena नेता sanjay raut की कंबल कुटाई के बाद अब माहोल थोडासा नरम गरम सा हो गया है. उत्तरेतल्या हिंदी यूट्यूब चॅनल्सवाल्यांनी जोरदार मजा मारून घेतल्यानंतर आता तिथलं वातावरण कसं आहे तर कुछ नरम गरम सा हो गया है. मित्रो, काल आमचे मित्र ज्येष्ठ पत्रकार राजेश कोचरेकर यांच्या याच विषयावरच्या व्हिडिओत त्यांनी एक जुनी आठवण सांगितली आणि त्या आठवणीमुळे तो प्रसंग, त्या प्रसंगामागची पार्श्वभूमी हे सारं क्षणार्धात स्मृतीपटलावर तरळलं माझ्या. sanjay raut या विषयावर जास्त न बोलता पुढे जायचं तर त्या साऱ्याच प्रसंगांवर पुन्हा एकदा प्रकाश टाकावा लागेल, पण त्यानंतर जर पुन्हा sanjay rautांवर फिरून गाडी आली तर मात्र माझा नाईलाज आहे. सगळ्यात आधी एक प्रसंग जो दादर माहीमचे आमदार सदा सरवणकर यांच्यासोबत घडलेला. सरवणकरांना आमदारकीचं तिकीट नाकारण्यासाठी मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटनं षडयंत्र रचलं होतं. त्यात सरवणकरांना shivsena नेते manohar joshi यांच्या घरावर चाल करून जायला आणि ते चक्क पेटवून द्यायला सांगितलं गेलं होतं. त्याआधी मनोहर जोशींनीच तुमचं तिकीट कापायला सांगितलंय असा सरवणकरांचा समज करून दिला गेला होता. खरं तर सरवणकर एक शिवसैनिक, शाखा प्रमुख, नगरसेवक आणि पुढे आमदार असे घडत गेले राजकीयदृष्ट्या ते manohar joshi सरांच्या तालमीतच. सरवणकरांचे राजकीय गुरु म्हणजे manohar joshi. मग आपल्याच गुरुच्या घरावर हल्ला चढवणं, तो घडवून आणणं, ते घर जाळणं, प्रसंगी जोशी सरांना मारहाणी झाली असती, कारण सरवणकरांच्या सोबतचे शिवसैनिकही तेवढेच पिसाटलेले होते. सरांच्या घराकडे जाताना वाटेत पेट्रोल पंप येतो आणि तिथून पेट्रोल घ्या वगैरे इत्यंभूत माहिती मातोश्रीवरच्या ज्या गृहस्थानं सरवणकरांना दिली, जोशी सरांच्या घरावर हल्ला करा असं ज्यांनी सांगितलं ते कोण होते हे काही लपलेलं नाहीये. मी मुद्दाम इथं नाव घेत नाही, कारण माझ्या याच विषयावरच्या एका व्हिडिओत ते मी स्पष्ट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. दुसऱ्या प्रसंगात 2012 नंतरच्या दसऱ्याला शिवसेनेच्या मेळाव्यात मनोहर जोशींना त्यांच्या ओशियाना या घरापासून फरलांगभर अंतरावरच्या शिवतीर्थावर पोचू द्यायचं नाही यासाठीही रस्त्यात फिल्डिंग लावली गेली होती. त्याचंही नेतृत्व सदा सरवणकरांकडे दिलं गेलं होतं. या कटाचा सुगावा लागल्यानं पोलीस कमिशनरनी ऐनवेळी सरांच्या मार्गावर कडक पोलीस बंदोबस्त लावला आणि सरांवरचा हल्ला टळला. नंतर मात्र शिवाजी पार्कात भरल्या स्टेजवरून दसरा मेळाव्यातून मनोहर जोशींची हुर्य उडवत त्यांना अपमानित होऊन खाली उतरावं लागल्याचं आपण पाहिलं. तेव्हाही पुढच्या रांगेत दादरचेच काही शिवसैनिक पेरले गेले होते सरांची हुर्य उडवण्यासाठी, ज्यांना मातोश्रीवरून सूचना होत्या की मनोहर जोशींना बोलूच द्यायचं नाही. सरांचा रस्ता अडवण्याचा प्लान फसला, पण हा प्लान मात्र सक्सेसफुल ठरला हुर्य उडवण्याचा. महाराष्ट्राच्या एका माजी मुख्यमंत्र्याचा तो ऐतिहासिक असा राजकीय अपमान उभ्या जगानं पाहिला.
मी मुद्दाम नाव घेणार नाही, पण आमच्या सुज्ञ प्रेक्षकांनी ओळखलं असेलच की ही कटकारस्थानं कोणी रचलेली होती, त्याचं एक्झिक्युशन कोणी केलं, आदेश कोणी दिले. या दोन्ही प्रसंगातले एक साक्षीदार म्हणा किंवा वाट चुकलेले, मातोश्रीचा आदेश शिरसावंद्य मानून आपल्याच गुरुची अवहेलना करायला निघालेले, पण पुढे ज्याचा पश्चाताप झालेले असे सदा सरवणकर हे आजही दादर माहीममध्येच आहेत, राजकारणातही सक्रिय आहेत. पण जो प्रसंग मला जास्त डाचतो, जिथं बाळासाहेबांच्या एका नाराजीमुळं मनोहर जोशींना सेना भवनाखाली धक्काबुक्की झाली होती आणि एका शिवसैनिकानं ठरवून त्यांना टपली देखील मारली. या प्रसंगासाठी व्यवस्थित नेपथ्य लावलं गेलं होतं. आदेश कुणी दिले, कुठून आले हे वेगळं सांगायला नकोच. शिवसेनेत लोकशाही नाही असं जे म्हटलं जायचं ते काही खोटं नव्हतं, काही अंशी खरंही होतं. बाळासाहेबांची एकाधिकारशाही होतीच की, एवढी शिस्त तेव्हाही होती आणि आजही अबाधित आहे की आपल्या नेत्यांना सामान्य शिवसैनिक उलट सवाल किंवा चढ्या आवाजात काही बोलू शकत नव्हता. किमान हे सगळं आदरापोटी तरी व्हायचं. बाळासाहेब रागावून म्हटले होते की मी माझं सेनाप्रमुखपद सोडून देतो, हे काय चाललंय चावटपणा. साहेबच जर shivsena सोडणार तर मग कसं होणार? साहेब नेमके या वळणावर का आले की त्यांना shivsena प्रमुखपद सोडावंसं वाटतंय? तेव्हाही मनोहर जोशींबद्दलच संशय निर्माण झाला होता आणि त्यामुळे रागावलेले शिवसैनिक हे जोशी सरांचा वचपा काढायला सेना भवनाखाली जमले होते. या सैनिकांनाही कोणाची तरी फूस होती, कारण बाळासाहेबांच्या नंतर तेव्हा सेनेत क्रमवारीनुसार जर कोणी महत्त्वाचा नेता होता तर तो manohar joshi होता. दत्ताजी साळवी, लीलाधर डाके वगैरे मंडळी होती, सुधीर जोशी होते, पण त्यावेळेस सत्तेच्या सारीपाटावर सरांना जास्त महत्त्व होतं. ते मुंबईचे महापौर बनवले गेले, नंतर ते युतीची सत्ता आली तेव्हा मुख्यमंत्रीपदी बसवले गेले, खासदारकी मिळाली तेव्हा त्यांना केंद्रीय मंत्रीपद दिलं गेलं, नंतर लोकसभा अध्यक्षपद देखील मिळालं. अशा माणसाला shivsena नावाच्या संघटनेनं आयुष्यात बरंच काही मिळवून दिलं. जो तरुण कोकणात माधुकरी मागून वार लावून जेवला, शिकला, तो मुंबईत आल्यावर निव्वळ balasaheb thackeray आणि shivsena या दोन नावांमुळे मोठमोठी सत्तापदं मिळवून गेला. स्वतःचा कोहिनूर क्लासेसचा व्यवसाय त्यांना मोठा करता आला, एवढा मोठा की त्या कोहिनूर क्लासेसचे पुढे मल्टी व्हेंचर्समध्ये रूपांतर झालं. त्याच ठाकरेंकडून म्हणजे बाळासाहेबांच्या वारसदारांकडून या अत्याधिक मोठ्या झालेल्या नेत्याचे पाय कापण्यासाठी आपल्या चापलुसी बाजांना वापरलं गेलं. ज्या शिवसैनिकांनी सरांना डोक्यावर घेतलं होतं त्यातल्याच एकानं सरांच्या डोक्यात टपली मारली. जे शिवतीर्थ ते बाळासाहेबांच्या शेजारच्या खुर्चीत बसून गाजवायचे, भाषणं करायचे, त्या शिवतीर्थावरून ते हाकलून लावले गेले. असा हा टोकाचा प्रवास मनोहर जोशींच्या वाट्याला आला. संजय राऊतांनी 2019 साली आपली चापलुसी चतुराई कामाला लावून मविआ जन्माला घातली.
कारण अशक्य ते शक्य करून दाखवलं तर त्याची बक्षिशी म्हणून CM पद मलाच मिळेल असं राऊतांना वाटलं होतं. त्यासाठी ते आग्रही सुद्धा होते आणि प्रयत्नशीलही होते. तोही प्रसंग मी तुम्हाला सांगितलाय, पवारांच्या सोबत बसून मुख्यमंत्रीपद मागण्याचा. पण तिथं त्यांना पहिला धोका मिळाला. महाविकास आघाडीचे शिल्पकार तर बनले ते, पण राऊतांना महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मात्र बनता आलं नाही. दरम्यानच्या काळात साधा संपादक ते खासदार आणि मग दिल्लीतला शिवसेनेचा चेहरा बनलेल्या संजय राऊतांची उंची मातोश्रीपेक्षा कांकणभर जास्तच ठरू लागली. जिकडे तिकडे संजय राऊतांची चर्चा, संजय राऊत का बोलबाला. आजही देश पातळीवर आजमावून पहा. uddhav thackeray सेनेचे, उबाठा सेनेचे पक्षप्रमुख असतील, पण संजय राऊत या उबाठा गटाचा खरा चेहरा आहे. लोकप्रियतेची प्रसिद्धीची शिखरं तर राऊतांनी गाठलीत, पण आता त्या अपवर्ड ग्राफचा जो उच्चांक बिंदू आलेला आहे, जिथून हा ग्राफ खाली खाली येत असतो आणि यायला सुरुवात होते, ती सुरू झाली आहे. मातोश्री जमेल तिथं आपल्या स्पर्धकांचे पाय कापत असते. आपल्यापेक्षा कोणी मोठं झालेलं त्यांना चालत नाही. जसे सरांचे कापले, नंतर एकनाथ शिंदेंचे कापले, आता संजय राऊतांचाही नंबर लागणार असं दिसतंय. सुरुवात झालेली आहे. एवढं मात्र नक्की की मातोश्रीवर उद्धव ठाकरेंसमोर संजय राजाराम राऊत यांना कोणी खोलीत डांबून त्यांची पिटाई करेल असं काही घडलं असेल याबद्दल साशंकता जरी असली तरी ज्या राऊतांच्या आदेशानं किंवा उकसवण्यानं मनोहर जोशी सरांचा अपमान, अवहेलना केली गेली होती, ते आता जरूर राऊतांना आठवत असेल. कर्मा is back म्हणतात ना, जे पेरलंय तेच उगवणार, जो बोया वही काटना है. जोशी सरांना तर शिवसैनिकांनी टपली मारली होती, पण संजय राऊतांना अजून काय काय बघावं लागलं असेल किंवा बघावं लागणार आहे याचा अंदाज नसावा. नियतीनं मनोहर जोशींसोबत जे घडलं त्याची पुनरावृत्ती संजय राऊतांसोबतही केली आहे का? किंवा आगामी काळ हा संजय राऊतांना असाच खडतर अपमानजनक प्रसंगांनी भरलेला वगैरे जाणार आहे का? ये जो बची कुची पार्टी है, इस पार्टी में जो यंग जनरेशन है, पार्टीतली तरुणाई, ये यंग जनरेशन संजय राउत का बढ़ता हुआ कद सहन नहीं कर पा रही है? मित्र हो, याची उत्तरं मला तुमच्याकडून अपेक्षित आहेत, तेव्हा कमेंट्समध्ये जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.